कोकणात कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे कोकण रेल्वे प्रशासन सतर्क झाले आहे. कोकण रेल्वे मार्गावर असणाऱ्या चाळीस संवेदनशील ठिकाणी चोवीस तास गस्त घालण्यात येणार आहे. यासाठी सहाशे छत्तीस प्रशिक्षित कर्मचारी नेमण्यात आल्याची माहिती कोकण रेल्वेचे व्यवस्थापकीय संचालक संतोष कुमार झा आणि मुख्य जनसंपर्क अधिकारी गिरीश करंदीकर यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. पावसाळी वेळापत्रक पंधरा जून पासून सुरू होत असून वीस ऑक्टोबर पर्यंत लागू असेल, अशी माहिती कोकण रेल्वेच्या पत्रकातून देण्यात आली आहे. तसेच मुसळधार पावसामुळे रेल्वेचा वेग ताशी चाळीस किलोमीटरने कमी करण्याच्या सूचना लोको पायलट्सना देण्यात आल्याचे सांगण्यात येत आहे. तसेच अतिवृष्टीत कोकण रेल्वे मार्गावर प्रवाशांची गैरसोय होऊ नये यासाठी देखभाल दुरुस्तीवर भर देण्यात आला आहे. दराखोऱ्यातून जाणाऱ्या रेल्वे मार्गाशेजारील पाणी निचरा होण्यासाठीची गटारे स्वच्छ करण्यात येत आहेत. लोको पायलट आणि गार्डना वॉकी टॉकी दिले आहेत. सर्व रेल्वे स्थानकावर पंचवीस वॅटचे व्ही एच सेट असून त्याद्वारे ट्रेन क्रू आणि स्टेशन मास्टर यांच्यामध्ये सतत संवाद ठेवता येतो. आपत्कालीन परिस्थितीमध्ये patrolman, watchman, loco pilot, guard आणि नियंत्रण कार्यालयासह इतर फील्डची देखभाल कर्मचाऱ्यांमध्ये तात्काळ संपर्क साधण्यासाठी दर एक किलोमीटर अंतरावर आपत्कालीन संप्रेषण सॉकेट्स बसवलेले आहेत. मुसळधार पावसामुळे कमी दृश्यमानता असल्यास ट्रेनचा वेग ताशी चाळीस किलोमीटरने कमी करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. पाण्याचा वेग शंभर मिलीमीटरपेक्षा जास्त असल्यास ट्रेन सेवा तात्पुरती स्थगित केली जाईल आणि प्रवाशांच्या सुरक्षिततेची खात्री करण्यासाठी पाण्याची पातळी कमी झाल्यानंतरच सेवा पुन्हा सुरू केली जाणार आहे. कमी प्रकाश आणि धुक्याच्या परिस्थितीत दृश्यमानता वाढवण्यासाठी एलईडी सिग्नल बसवण्यात आले आहे. स्वयं रेकॉर्डिंग पर्जन्यमापक स्थानकावर बसवले आहे. स्वयं रेकॉर्डिंग पर्जन्यमापकामुळे या ठिकाणी हवामानाचा अंदाज घेता येणार आहे. पाण्याची पातळी धोकादायक पातळीपर्यंत पोहोचल्यास अधिकाऱ्यांना सतर्क करण्यासाठी काली नदी, सावित्री नदी आणि वशिष्ठ नदी या प्रमुख पुलावर पूर इशारा प्रणाली कार्यरत करण्यात आल्या आहेत. वाऱ्याचा वेग नियंत्रित करण्यासाठी पानवळ, रत्नागिरी आणि निवसर दरम्यान मांडवी पूल, थिवी आणि करमळी दरम्यान जुवारी पूल, करमाळी आणि वेर्णा आणि शरावती पूल, होन्नावर आणि माणकी दरम्यान या चार ठिकाणी वाऱ्याचा वेग नियंत्रण करण्यासाठी प्रमुख वायाडक्ट आणि पुलावर अनिमोमीटर बसवले आहेत.